नमस्कार मंडळी, माघी वारी निमित्त पंढरपूर येथे खिलार जनावरांचा बाजार भरलेला आहे. आज आणि उद्या एकादशी आहे आणि परवा म्हणजेच बुधवारी खिलार जनावरांचं प्रदर्शनसुद्धा आहे. त्यामुळे मंडळी, जर का आपल्याला खिलार बैल खोंड घ्यायचे असतील तरीसुद्धा आपण या माघी वारीला भेट देऊ शकता. तसेच जर का आपल्याला विक्री करायची असेल तरीसुद्धा आपण या ठिकाणी येऊन विक्री करू शकता. महाराष्ट्रामधील सर्वात मोठी पंढरपूर येथे खिलार जनावरांची यात्रा भरते, त्यामुळे निश्चित आपण खिलार प्रेमीने जरूर भेट द्यावी. मंगळवार व बुधवार या दोन दिवशी फुल यात्रा भरणार आहे.
चंद्रभागेच्या काठावर असलेल्या आणि चंद्रभागेच्या पाण्यावर जोपासलेला हा नंबर 1 चा ऊस आहे, लक्षात ठेवा. या नंबर 1च्या ऊसाचा रस म्हणजे अमृताची गोडी आहे, अमृताची गोडी आहे.
मधनं.
गरड.
या या, 10 रुपयाला ग्लास, 40 रुपये लिटर.
उद्या.